राम राम मंडळी, gavakadchi vat या चॅनेलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, हे आपलं गहू आहे, ऊसातून लावलेला गहू आहे आपला. आणि आज आपण करणार आहे गव्हाचा हुरडा. तर गव्हाचा हुरडा खाण्यात एक लय मजा आहे बरं का. ज्वारीचा जसा हुरडा असतो तसा गव्हाचा पण हुरडा असतो. आणि आता आपण गव्हाचा हुरडा कसा करायचा आहे ते तुम्हाला दाखवू आपण. तर चला मग मस्तपैकी गरमागरम आज हुरड्याची चव घेऊ. आता हे आपण लसूण, शेंगदाणा कूट आणि मिरची पावडर ह्यांची ही चटणी बनवलेली आहे. आणि ही तोंडी लावायला आपल्याला गूळ आहे, म्हणजे गूळ आणि चटणी ही दोन्ही आपण तोंडी लावायला घेतलेला आहे. तर आपल्याला आता पहिल्यांदा आकटी पेटवायची. तर आकटीसाठी इथं जरा खडा खांदावा लागतो थोडासा, त्याच्यात पहिल्यांदा थोडं चगाळ टाकायचं. आणि ही आपल्या गौऱ्या, ही अशा गौऱ्या आपल्याला इचून आणावं लागते ते, आणि हे कडने लावावं लागतं असं. आता आपल्याला ही भाजून घ्यायचंय. भाजल्यावर ही चोळायचंय आपल्याला आता. तर जुनी माणसं गव्हाचा पण हुरडा करायची, ज्वारीचा हुरडा करते. एक वेगळी चव असते ह्याच्यामध्ये. तरी भाजून झाल्यानंतर असं चोळावं लागतं हातावर. हे अशा पद्धतीने दाणं पडते सगळं. आणि दाणं ही झालं हुरडा आपला. त्याला फुकायचं जरा आणि हे दाणं दाणं खायचं न चटणी तोंडी लावायची. का का? घे की इकडं. घे तिकडं.
नको, मागं सरून बस, मागं सरून बस.
तर एक ताट आणलं असतं ना.
काय होत नाही.
चांगलं भाजल्याशिवाय देऊ नका. ओके, हिरवं आहे सगळं, भाजायचं चांगलं.
अहो, पहिलं काय होतं माहिती?
बदा बदा पडा नाही
जरा
भाजू दे चांगलं, भाजू दे.
ही हुरडा आहे का गव्हाचा, हरभऱ्याचा हवळा आणि ही तिन्हीचं मिळून पीठ ठेवायची आणि त्याचा घाऱ्या करायची पहिली, माहिती का? त्याच्या घाऱ्या एक नंबर व्हायच्या.
दे तिकडं बाय आली.
जी बाय जी.
हो का? बस की चांगलं. ही ही कशी ठेवली?
गौऱ्या टाक वर आणि थोड्या थोडं पेटतेला परत पुन्हा आर इजला म्हणजे पुन्हा लवकर पेटायचं.
ती बी चटणी ही पानावरच काढून ठेवावी.
हे असं चोळल्यावर मस्तपैकी ह्याचं दाणं पडते, पण त्याला चांगलं भाजावं लागतं. चांगलं भाजलं की हे बघा, हे असं हे दाणं पडते त्याचं. त्यात मस्तपैकी दाणं. आणि इथं चटणी आपली बनवलेली, गूळ तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्ही, तुम्हाला गोड आवडलं तर गोड, चटणी आवडली तर मस्तपैकी चटणी लसणाची तुम्ही खायचं.
मला की चला आता सगळंच खाऊ.
ती पानावर काढा सगळी चटणी आणि तुम्हाला प्लेटमध्ये देते मग मी.
हा. बरं.
वरणावर
अजून ते दोन पानं पानं घे दोन अजून.
हो.
एका पानावर दोन, एका पानावर.
मला आय!
अरे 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 दोघं बी घ्या.
चांगलं भाजू तिकडे, भाजतंय चांगलं, पण बदा बदा दाणं पडते ते.
एवढंच.
भाजल्यावर चांगलं बदाबदा पडतं.
आता संध्याकाळी कशाला जेवण जाते.
हे बघा, ही घ्या आता चांगलं भाजलं.
ही अशा पद्धतीने पिंडी भाजून घ्यायची आणि चांगलं वरण असं काळं झालं ना तर आतलं दाणं काळं होत नाही, तर आतलं चांगलं भाजून निघतं. चांगलं भाजल्याशिवाय ह्यातलं दाणं बाहेर पडत नाही. तर आता ह्याला चोळायचं आपण.
पुरावं लागते इळा असा असा इकडे सारू इळ्या ना पुरते. अरे इकडे इकडे सारू असं. ना खूप सांगा.
हो काय, धरा तिकडं. हा.
लोकांचे टाका,
हा, दे तिकडं.
हा हा बाय बाय का.
सगळेजण खावा.
हा, धर तिकडं.
तुम्ही 5 स्टार हॉटेलमध्ये जरी गेला आणि तिथं जर का तुम्ही गव्हाचा म्हणा, ज्वारीचा म्हणा हुरडा जरी मागितला आणि तुम्ही 1 लाख रुपये जरी देतो म्हणला तर तुम्हाला काय ते मिळणार नाही बरं का तिथे. त्याच्यासाठी तुम्हाला तुमच्या शेतातच यावं लागेल,
हे बघा, ही घ्या.
ज्वारी गहू लावावं लागेल, पेरावं लागेल आणि तिथनं पुढं हुरड्यात आल्यावर ठराविक काळातच तुम्हाला ही मिळणार. तुम्हाला आपला जर का गव्हाचा हुरडा जर का आवडला असेल तर
लाईक करा, शेअर करा.
तेवढं पोराचं तेवढं ऐका आणि सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, कारण की तुम्हाला अशीच मी खेडेगावातली भाज्या, अजून वेगवेगळे पदार्थ जे खेड्यात पहिल्यापासून चालते ते जे आम्ही तुम्हाला माहिती देऊ. धन्यवाद.